ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडमध्ये शिक्षकांवर बीएलओ कामाचा वाढता बोजा, प्रशासनाशी चर्चा, मानधनाबाबत स्पष्टता. चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिक्षकांवर वाढत्या बीएलओ कामांचा बोजा टाकल्याने शिक्षकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. इतर अनेक तालुक्यात बीएलओची जबाबदारी इतर केडरला दिली जात असताना चंदगडमध्ये ही कामे मोठ्या प्रमाणावर शिक्षकांकडे सोपवण्यात आली आहेत. शिक्षणाचे मूळ कर्तव्य सांभाळताना वाढीव जबाबदाऱ्या पेलणं कठीण जात असूनही सामाजिक बांधिलकी म्हणून शिक्षकांनी कामात सहभाग राखला आहे. या संदर्भात समन्वय समितीचे सदानंद पाटील यांनी तहसीलदार व विभागीय प्रतिनिधी निहाल मुल्ला यांच्याकडे शिक्षकांच्या तक्रारी ठामपणे मांडल्या. अन्याय, कामाचा बोजा, वाढीव मानधन आणि निवडणुकीसाठी देण्यात आलेल्या आदेशांचा पुनर्विचार या प्रमुख मागण्या समितीने पुढे केल्या. प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद देत बीएलओ मानधनाबाबत महत्त्वाची माहिती दिली. ऑगस्ट 2025 पर्यंत जुनी मानधन प्रणाली लागू राहिली तर सप्टेंबर 2025 पासून नवीन नियमानुसार मानधन अदा होईल, असे निहाल मुल्ला यांनी स्पष्ट केलं. याबाबत शिक्षकांना अधिकृत सूचना लवकरच देण्यात येणार आहेत. पुढील काही दिवसात अंतिम निर्णय अपेक्षित असून शिक्षक वर्ग त्याकडे उत्सुकतेने पाहत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.